नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक श्री विश्वास पाटील यांची निवड झाल्याबद्दल मराठी साहित्य परिषद पुणे, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ यांच्या वतीनं श्री विश्वास पाटील यांचा सत्कार समारंभ आयोजित केला गेला. ज्येष्ठ विचारवंत श्री रावसाहेब कसबे यांच्या हस्ते श्री विश्वास पाटील यांचा सत्कार केला गेला. या कार्यक्रमाला डॉक्टर श्रीपाल सबनीस यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री विश्वास पाटील यांनी आयोजकांचा आभार मानून मनोगताला सुरुवात केली.
मित्र, की लेखक हा टिपकागदासारखा असावा लागतो. मला मी नेहमी सांगतो की लेखकाला कुठली जात नसते, कवीला जात नसते, लेखकाला धर्म असतो आणि तो माणुसकीचा धर्म. मी आता दहावीला होतो खेड्यामध्ये. आज सुद्धा माझं गाव सतराशे लोक वस्तीचं आहे. गावातला जवळपास मॅट्रिक होणारा मी पहिला असेल. त्यावेळेला पुण्याचं तरुण भारत हे मोठं दैनिक होतं. पंच्याहत्तरची गोष्ट सांगतो. भारत महाराष्ट्रीय स्तरावरची कथा स्पर्धा होती, मोठं पारितोषिक होतं, दोनशे रुपये पहिलं पारितोषिक. आणि मग मी लिहिली कथा. कथा लिहिल्यानंतर ती जोडायला टाचणी नव्हती. मग आईकडून वाकळ शिवायची ती मी सुई आणि दोरा मागून घेतला, त्याला टाका मारून मी पुण्याला पाठवली कथा. आणि त्या स्पर्धेचे परीक्षक होते राबा कुलकर्णी आणि आनंदी गोपाळकार श्रीज जोशी. आणि मला शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालं त्या काळात, ज्या काळात कोल्हापूरहून मुंबईला एस टीचं तिकीट साडेबारा रुपये होतं. त्या काळात ते मला एवढं मोठं पारितोषिक मिळालं. मी हाफ चड्डीमध्ये इथे आलो, एस टी उशिरा आली ती असंच सभागृह इथे लक्ष्मी रोडला होतं. आणि आईने चटणी भाकरी दिलेली आणि ते तेल त्या भाक पिशवीतून, कापडी पिशवीतून गळत होतं. आज कोण मला सोडेना, मी दाखवलं की मला पारितोषिक मिळालेलं आहे. ही माझ्या साहित्याची सुरुवात.
आणि खूप साऱ्या नवीन कल्पना लोकांसमोर मांडल्या. ज्येष्ठ विचारवंत श्री रावसाहेब कसबे यांनी त्यांचं मनोगत अगदी मोजक्याच शब्दात पण अतिशय सुंदर पद्धतीनं उपस्थितांसमोर मांडलं.
महाराष्ट्रातले एक मोठे साहित्यिक राहतात, रंगनाथ पठारे, आपण कदाचित त्यांचं नाव ऐकलेलं असेल. तर मी त्यांना विचारायचो की अशा काय कादंबऱ्या आलेल्या आहेत मराठीमध्ये की ज्या वाचल्याने माझ्या डोक्यातला हा ताण कमी होईल. मग ते मला एक लिस्ट द्यायचे की ह्या ह्या कादंबऱ्या आलेल्या आहेत, ह्या ह्या कादंबऱ्या तू वाच.
सुरुवातीला मराठी सोडून इतर कादंबऱ्या वाचत होतो. नंतर माझ्या लक्षात आलं की खरं साहित्य तेच असतं की जे माणसाच्या जाणीवांचा विकास करतं आणि अशा जाणीवांचा विकास करणारं साहित्य म्हणजे मराठीतला हा विश्वास आहे. याच्यावरती विश्वास ठेवून या तरुण पिढीने त्याचं संपूर्ण साहित्य वाचलं पाहिजे.
डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी श्री विश्वास पाटील यांचं कौतुक करताना काही जुन्या गोष्टींना उजाळा दिला.
असत्याची पेरणी संस्कृतीच्या नावावर करण्याच्या या काळामध्ये सत्याची पेरणी करण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या विश्वास पाटलांची नियुक्ती नेमणूक या संमेलनाच्या अध्यक्षपदी झाल्याबद्दल मी विशेष आनंद व्यक्त करतो. शासनाच्या कचाट्यामध्ये राहून सुद्धा साहित्याची सेवा करणारा अशा प्रकारचा निस्पृह आणि सत्यनिष्ठ कादंबरीकार अत्यंत वेगळ्या अशा प्रकारचा मला वाटतो. महाराष्ट्रात नव्हे तर सबंध भारताचा नकाशा विश्वास पाटलांच्या लेखणीनं आणि बुद्धीनं, प्रज्ञेनं धुंडाळलेला आहे.
प्राध्यापक मिलिंद जोशी,
नव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष माननीय विश्वास पाटील यांच्या सत्कारासाठी आपण जमलेलो आहोत. गेली दहा वर्ष आमची खंबीरपणे पाठराखण करणारे महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या हस्ते आपण हा सन्मान करतो आहोत. आणि ठाले पाटील यांच्या बाबतीमध्ये म्हणतात, ना उन्नीस ना बीस, फक्त डॉक्टर श्रीपाल सबनीस, असे डॉक्टर श्रीपाल सबनीस या ठिकाणी उपस्थित आहे. एक सुंदर योग आज घडून आलेला आहे. साहित्याच्या प्रांतामध्ये प्रतिभेची पाटीलकी करणारे विश्वास पाटील यांची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली, याचा अतिशय आनंद होतोय.
सौ सुनेत्राराजे पवार,
इतके लोकप्रिय लेखक म्हणजे मला सर परवापासून दोन गोष्टी सतत आठवत होत्या. सातारा ग्रंथ महोत्सव होता आणि संभाजी कादंबरी सरांची आलेली होती आणि नेमकी पहिल्याच दिवशी संपूर्ण आवृत्ती संपली. आणि अखिलचे वडील होते सुनील मेहता आणि सगळेजण त्यांच्याकडे धावत होते की संभाजी आली पाहिजे, संभाजी मिळाली पाहिजे लोकांना. आणि मग दुसऱ्या दिवशी पाच वाजता ती कादंबरी आली आणि त्यांनी अक्षरशः हाका मारल्या, संभाजी आली, कुणाला घेऊन जा म्हणे सगळ्यांना. आणि मग सगळेजण तिथल्या स्टॉलवर स्टॉल धारक धावत गेले आणि प्रत्येकाने आपापल्या प्रती ताब्यात घेतल्या. अलीकडच्या काळामध्ये आम्ही जसं म्हणतो की इतक्या प्रमाणात कादंबरीची विक्री होत नाही, कारण कादंबरी हजार पानाची, पाचशे पानाची ही वाचणं हे लोकांसाठी फार दिव्य वाटतं. पण इतिहासाचा पट मांडणारे आणि वर्तमानाचा पण वेध घेणारे असे विश्वास पाटील आज त्यांना अध्यक्षपद मिळालेलं आहे. आणि सर म्हणाले तसं खरोखरच इतिहास लिहिणं फार अवघड गोष्ट आहे, कारण सत्यतेच्या जवळ जाणं सत्यता तर काही आपण तिथे हजर नाही त्यामुळे सांगू शकत नाही, पण अगदी सत्यतेच्या जवळ जाऊन तो सगळा पट मांडणं ही अवघड गोष्ट असते. पण ग्रामीण भवताल, शहरी भवताल दोन्ही त्यांनी खूप जवळून पाहिलाय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या नेर्ले हे त्यांचं छोटंसं गाव, शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला आणि राज्यसेवेच्या माध्यमातून ते शासकीय सेवेत गेले. खूप लोकांशी संपर्क आला, म्हणजे लोकांत काय असतो तो खरं पाटील सरांच्याकडे बघितल्यानंतर बघायला पाहिजे, कारण त्यांना जिथे जाईल तिथे गराडा घालतात लोक. म्हणजे ते कुठेही आजही ते सेवेत नसले तरी तितकेच लोक त्यांना भेटतात ते त्यांच्या कादंबरीच्या माध्यमातून. आणि असे आज कादंबरीकार आपल्याला मिळालेले आहेत.
आणि श्री विनोद कुलकर्णी यांनी या प्रसंगी मनोगत व आभार प्रदर्शन व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता केली.
आजचा कार्यक्रम हा खमक्या लोकांचा होता. म्हणजे सगळी भाषणं जी तुम्ही ऐकली असतील ती खमक्या लोकांची भाषणं होती. म्हणजे विश्वास पाटील अध्यक्ष होऊ नये, अध्यक्ष निवडीच्या आधीच त्यांचं पानिपत व्हावं असं लोकांना वाटत होतं, पण त्यांच्या निवडीनं सगळ्यांची झाडाझडती झालेली आहे. म्हणजे आता काय राहिलेलं आहे असं नाही. आणि विश्वास पाटलांचा सत्कार करायला श्रीपाल सबनीस आणि रावसाहेब कसबे येतात, त्यामध्ये सगळी उत्तरं सामावलेली आहेत. विश्वास पाटील असं म्हणाले की पाटलाच्या बरोबर कुलकर्णी पुढे जातून गावगाडा चालतो, जोशी मागं असतो, पण पवार आणि सातारच्या छत्रपती घराण्याचे शिवेंद्र राजे हे सुद्धा तुमच्या पाठीशी आहेत. आणि सातारची भूमी ही क्रांतिकारकांची, ती तुम्हाला निश्चित न्याय देईल एवढं मी तुम्हाला सांगतो. तुम्ही इतकी वर्ष अध्यक्ष का झाला नाही तर तुमच्या टीकाकारांना सगळी उत्तरं देण्यासाठी जोशींपासून भोसल्यांपर्यंत सगळी तुमच्या पाठीशी उभं राहणारं संमेलन हवं होतं, म्हणून तुम्ही झालेला आहात हे लक्षात घ्या. तर तुम्ही आज गहिवरून गेला, त्याला श्रीपाल सबनीसांनी उत्तर दिलेलं आहे की ह्यापुढे कुणाला उत्तर देऊ नका, ते मिलिंद जोशींकडनं शिका. पाच वर्ष रोज पत्रकं निघतात, वर्ष दोन वर्षाला कधीतरी ते उत्तर देतात, कारण इतका खमक्या अध्यक्ष साहित्य परिषदेला लाभलेला आहे. तेव्हा श्रीपाल सबनीस, रावसाहेब कसबे यांचे मी ह्या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल आभार मानतो. मिलिंद जोशी सरांचे आभार मानतो. आमच्या सुनीता राजे पवार आहेत, त्या सुद्धा त्यांनी सुद्धा विश्वास पाटलांचा परिचय ज्यावेळेस त्या वाचत होत्या त्यावेळेस त्यांना आधीमध्ये दम लागत होता. इतकं लिहिल्यानंतर सुद्धा लोक प्रश्न विचारतात. आम्हाला बरं वाटतं की तुमचं आडनाव पाटील आहे, कुलकर्णी असते तर तुमची अवस्था काय झाली असते हा आमच्या मनात प्रश्न पडतो. म्हणजे पाटील सुद्धा बुद्धिवान असेल तर लोक सोडत नाही, ते लक्षात ठेवा. त्याचबरोबर आमच्या अंजली कुलकर्णींनी इथं उत्तम सूत्रसंचालन केलं, त्यांचेही मी आभार मानतो.
महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पुणे येथील सभागृहामध्ये हा सत्कार समारंभ पार पडला आणि साताऱ्यात होणाऱ्या नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची मंगलमय सुरुवात झाली.